सोलापुरी पहाडी आवाजाने कोल्हापूरकर सुखावले महान गायक मोहम्मद रफी यांची चव्वेचाळीसावी जयंतीनिमित्त कोल्हापूर शहरातील केशवराव भोसले सभागृहात विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता या विशेष कार्यक्रमात सोलापूरचे महागायक मोहम्मद आयाज यांनी आपल्या पहाडी आवाजात मोहम्मद रफी यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून अभिवादन केले सोलापुरी महागायक मोहम्मद आयाज यांनी पहाडी आवाजात अनेक गीत गायन करून कोल्हापुरातील हजारो रसिक श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले में कल तेरे जलवे पर आए भी होगी लेकिन झलक मेरे खापों में होगी फूलों की ढोने पी तो लेकिन महक मेरी सांसों में होगी दिल के छड़ों के मैं कुछ होती ठाकर कृपा <laughs> La